काही दिवसांपूर्वी सोलापूर जिल्ह्यामधील अनगर नगरपंचायतीची निवडणूक बिनविरोध झाली. या निवडणुकीत अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या उमेदवार उज्ज्वला थिटे यांचा अर्ज हा बाद झालाय. त्यामुळे भाजप नेत्या राजन पाटील यांच्या सुनबाई बिनविरोध नगराध्यक्ष झालेत. दरम्यान नगराध्यक्ष पदाची निवडणूक बिनविरोध झाल्यानंतर राजन पाटील यांचे चिरंजीव बाळराजे पाटील यांनी अजित पवार कोणाचाही नाद करा, अनगरकरांचं नाही असं म्हणत चॅलेंज दिलं होतं. आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सोलापुरात जात प्रत्युत्तर दिले. यावेळी उज्ज्वला थिटे यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश देखील झालाय. उज्ज्वल अजित पवार म्हणालेत, उज्ज्वला थिटे यांच्याबद्दल काय झालं हे आपण बघितले. आपल्याकडे लोकशाही आहे, संविधान आहे, कायदा आहे, सर्वांना सारखं आहे. सर्वांना निवडणुकीमध्ये उभं राहायचा अधिकार आहे. दमदाटी करून चालत नाही. प्रत्येकाचा फुगा हा फुटत असतो. मस्ती असलेल्या लोकांना खड्ड्यासारखं बाजूला काढलं जातं. हा महाराष्ट्र शिव शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारधारणाचा आहे. तसेच राष्ट्रवादी Congress पक्षाची वाटचाल ही अशीच आहे. आधुनिक महाराष्ट्र घडवणारे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण या साहेबांनी दाखवलेल्या सुसंस्कृतपणाच्या मार्गावर आपण पुढे जात आहोत. सर्वसामान्य नागरिकांच्या कल्याणासाठी चव्हाण साहेबांनी जे काम केलं त्याच कार्यामधून त्यांच्या विचारातून प्रेरणा घेत जनसेवेचं काम हे करत आहोत, असं या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांनी स्पष्ट केले.
आणि सगळीकडं हे जे काही दमदाटी वगैरे आहे त्याच्याबद्दल मला एकच आठवतं, ज्या गावच्या होळी त्याच गावच्या बाबळी असतात. हे साधं गणित, त्याच्यावर फार कोणी कुणाला शहाणं समजू नये. कोणी आरं केले तर दुसऱ्याला कार्य पण करता येतं. आरेला कार्य करण्याची धमक आणि ताकद ही आपल्यात असली पाहिजे. पण हे करताना आपल्याकडनं कुठं चूक होता कामा नये. आपण कुठं कायदा मोडता कामा नये. संविधान जे.
बळीराम काका साठे यांच्या अन्यायाविरोधात उभं राहण्याची भूमिका कायम ठेवली आहे. चोवीस वर्ष सरपंच म्हणून आणि नंतर जिल्हा परिषद सभापती तसेच अध्यक्ष म्हणून त्यांनी अतिशय उल्लेखनीय कामगिरी बजावले. आपलं काम सांभाळताना त्यांनी कधीही दुजाभाव दाखवला नाही. पक्षात त्यांच्या येण्यानं जनकल्याणाच्या कार्याला गती मिळाली असा विश्वास अजित पवार यांनी व्यक्त केला आहे. मोजे वडाळामध्ये विकास घडवून आणणं ही आमची जबाबदारी आहे. कोणीही विकासापासून वंचित राहणार नाही अशी खात्री आहे. शेतकरी सुखानं राहिला पाहिजे, शेतकरी मोडला तर राज्य मोडतं ही वस्तुस्थिती असल्याची भावना पवार यांनी व्यक्त केली.